सांगली जिल्ह्यात खुनाचे सत्र सुरूच. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वायफळे, तालुका तासगाव येथे जुन्या वादाच्या कारणावरून विशाल फाळके, राहणार वायफळे, तालुका तासगाव, परंतु सध्या राहणार पुणे, याने व त्याचे पाच ते सहा साथीदारांनी चाकू व कोयत्याच्या सहाय्याने रोहित उर्फ ओमकार फाळके, राहणार वायफळे, याचा खून करून इतर पाच जणांना जखमी केले असलेबाबत तासगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील जखमींवर उप हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या ठीक आहे. घटनेच्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, S D P O Sachin Thorbole, L C B police निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी भेट दिली असून वरिष्ठांनी गुन्हे तपास व आरोपी शोध घेण्याबाबत सूचना दिल्या आहेत. मुख्य आरोपी हा बरेच वर्षापासून पुणे येथे राहण्यास असून रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्या तपासासाठी विविध पथके तयार करण्यात आली असून ती आरोपीच्या मागावरच आहेत. वायफळे गावात शांतता असून योग्य बंदोबस्त ठेवला असून परिस्थिती नियंत्रणात आहे. Sangli Prahar न्यूजसाठी मुख्य संपादिका नीता पाटील.